रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी काही घटनांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व नागरिकांना आश्वस्त करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पोलिसांनी रात्री खेड शहरातून रूट मार्च काढला. खेडमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवला असून अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड गेली दोन दिवस खेड उपविभागात जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः लक्ष ठेवून आहेत. हा route march Khed police station ते संपूर्ण खेड शहरातून काढण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी काही ठिकाणी गुन्हे दाखल असून या सोशल मीडियावर घडलेल्या काही घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सोशल मीडियाद्वारे कोणत्याही धर्माबद्दल आक्षेपार्ह पोस्ट अथवा चुकीचे संदेश प्रसारित करू नयेत असे आवाहन केले असतानाच आता रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोलीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व नागरिकांना आश्वस्त करण्यासाठी दापोली पोलिसांनी रात्री शहरातून रूट मार्च काढला. या पार्श्वभूमीवर दापोलीमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवला असून ॲडिशनल पोलीस अधीक्षक दापोलीमध्ये दाखल झाले आहेत.